जबाबदार आहे भाजपचा निष्क्रिय सरकार आहे. हा,
तुमचं यंदा काय मत आहे?
का नाही यंदा त्यांना घरी बसवायचा विचार आहे.
दर्शील भायाला निवडून आम्ही शंभर टक्केच देणार.
भाजप सरकारचं नियोजनच नाही की काय नाही.
गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांची अडचण कधीही निंबाळकरांना समजून घेतली नाही. आणि
खासदार म्हणत आम्ही बघितलंच नाही कसला निंबाळकर आहे.
दादा मंत्री होतं तेव्हा एका फोनवर नदीला पाणी आणलं आणलं होतं दादा इथं बसून विजय दादा.
निंबाळकर त्यांनी काही कामच केलं नाही, त्यांच्यामुळे त्यांनी काम केलं नसल्यामुळे त्यांना मत द्यायचा प्रश्नच येत नाही.
नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक आता सध्या चालू आहे, या निवडणुकीमध्ये भाजपकडून खासदार निंबाळकरांची उमेदवारी जाहीर करण्यात आली, तर धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या गटाकडून निवडणूक लढवत आहेत. सध्या या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये इतकी चुरशीची निवडणूक सुरू आहे की यामध्ये मतदारांच्या समस्या, मतदारांच्या अडचणी या आपण जाणून घेणार आहोत. या मतदारांच्या स्व अडचणी जाणून घेण्यासाठी, मतदारांचं मत व्यक्त करण्यासाठी आपण आज पंढरपूर तालुक्यातील सुस्ते या गावात आलो आहे. सुस्ते गाव तसं पूर्वीपासूनच राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं, कारण सुस्ते गट हा पंढरपूर तालुक्याचा सगळ्यात मोठा गट मानला जातो आणि इथं सदन शेतकरी देखील आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्याचा विचार घेणं गरजेचं आहे. काका, काय वाटतं तुम्हाला भाजप सरकारबद्दल?
भाजप सरकार मुळातच नको आहे.
कारण काय?
कारण काय म्हणजे काय, कुठल्या शेतीमालाला दर नाही, पण आमचं मराठा आंदोलनाला त्या आरक्षणाला त्यांचा विरोध आहे सगळ्याला. हां, पुन्हा कांद्याला दर नाही, कॅनलला पाणी नाही, नदीला पाणी नाही. आम्हाला बंधारा वीस वर्ष झालं मागते ते बंधारा देण्यात आमच्या गावाला. मुळं आम्हाला बंधाऱ्याची गरज आमच्या गावाला सगळ्या. हां, पण रस्ते कुठं नाही तर. आणि खासदार मुळात आम्ही बघितलाच नाही कसला निंबाळकर आहे.
एकदा आलता पोर आल्यावर
नाही नाही आलेला बघितलाच नाही. हां,
निंबाळकर तर म्हणतोय तुमच्या या भागात आम्ही बऱ्याच वेळा भेट देऊन विकास
कुणाला कुठं तर कुठल्या तर कोपऱ्या कुठल्या तर कोपऱ्यात येऊन भेट देऊन काय उपयोग आहे त्याचा? हां, विकास बी नाही ती. हां, आलेला आहे माहीत नाही. रेशनला धान्य आहे तर सगळं कुचकच आहे सारं. हां, दोन किलो एका माणसाला काय होत? दोन किलो गोरगरिबाला काहीच होत नाही.
मोदी सरकार तर तुम्हाला महिन्याला दोन हजार रुपये देतोय ना.
काय याला आमचं त्यातनं जीएसटी किती जातो? आम्ही दोन दोन लाखाच खत घेतोय. हां, मग त्यात किती जातं आमचं टॅक्स? त्याच्यावरून किती जाते आमचं कपात होईल? किती बघा आता लाख लाख दोन दोन लाखाच खत घेतो म्हणजे तीस तीस हजार. हां, जाते आमचं पैसे एवढं कट होऊन. हां,
निंबाळकर बद्दल काय मत आहे तुमचं?
निंबाळकरला मत देत नाही आम्ही, सगळी तुतारीला मत देणार आम्ही. नव्वद टक्के शंभर टक्के गाव आमचं का नाही तुतारीला मत देणार.
काका, तुमचं काय मत आहे?
काय मत नाही बघा, आम्ही तुतारीला मत देणार. तुम्हाला सांगतो का विकास नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला दर नाही. दोन हजार रुपये देतोय म्हणून नटवतोय, पर शेतीला माल दे म्हणा, दोन हजार नको आहे आम्हाला. हां, काय नाही विकास, काय सुद्धा नाही, नुसतं खोटं बोलणं.
तुमच्या रानात तरी पाणी फिरवलं म्हणजे पाणी
खोटं पाणी कशात पाणी सोडलं का पावसात पाणी सोडून मोकळं, आता प्यायला पाणी नाही. हा.
दादा मंत्री होते तेव्हा एका फोनवर पाणी
या इकडे इकडे.
कारण नसताना
काय म्हणतात दादा?
दादा मंत्री होतं तेव्हा एका फोनवर नदीला पाणी आणलं आणलं होतं दादाने.
कुणी?
इथं बसून विजय दादा दोन हजार एक साली.
त्यामुळे यांना तुमचं काय मत आहे?
तुतारी मोहिते पाटील, शंभर टक्के मोहिते पाटील वन वे.
अहो, निंबाळकर तर तुमच्या
नाही नाही, त्याला येऊच नको म्हणावं, तिथंच बस.
येऊच येत नाही ती.
त्याला गावात त्याची सभा सुद्धा होणार नाही, सभेला सुद्धा त्यांना येऊन सुचत्यात.
परिचारक परिचारक हा तुमचा नेता आहे.
कोण जरी असला ते स्थानिक झालं, स्थानिक बघू आम्ही काय बी करू, पण त्याला गावात नाही, निंबाळकर गावात येणे नाही.
नाही
नाही, त्याची सभा सुद्धा होणार नाही गावात.
महाराज, तुमचं काय मत आहे?
भ्रष्टाचार मुक्त म्हणता, भ्रष्टाचार मुक्त, भ्रष्टाचारी लोक घेऊन त्याला तुम्ही भ्रष्टाचार करायला लावताय अजून. हा, क- किती माणसं फोडली.
दादानं काय केलं हो?
भ्रष्टाचार मुक्त होत नाही.
फोडाफोडी करता, चांगले लोकांना काय त्या ठिकाणी विचारच नाही, स्थानच नाही. जे जे काय नेहमी जे काय भ्रष्ट आहेत, जे काय कुकाम करतात ह्या लोकांना ते जवळ करण्यासाठी त्यांच्यावर आरोप घालतात आणि परत त्याला सत्तेत घेतात आणि हा निर्दोष आहे म्हणून त्याला लगेच सर्टिफिकेट तुम्ही देता.
भ्रष्ट लोक आहेत त्यांनाच घेऊन-
म्हणजे त्या असणारे घोटाळे बिटाळे जिकडे तिकडे जाळून टाकता, जाळता किंवा तसं ठेवता, पण त्यांना तुम्ही फ्रेश म्हणून त्याला त्याचा चेहरा फ्रेश करता, हे चुकीचं आहे. आणि फोडाफोडीमुळं काय झालं आहे, सर्व
परिचारक
महाराष्ट्रामध्ये सगळं घरोघरी इतकं ती बेदमशाही माजली. या की हाय तुमचं बी काय काय बोलायला सगळी बोलते ती, पण या ठिकाणी काय भ्रष्टाचार ही झाल्यामुळं लो भ्रष्टाचारी लोकांच्या मागच सगळं सरकार आहे.
तुमचं काय मत आहे?
का नाही बोले हीच
तुम्ही बोला की तुमचं काय मत आहे?
का नाही आमचं मत तुतारीला देणार आम्ही सगळं.
कारण नेमकं नेमकं कारण कळू दे.
का आपलं भाजप नकोच आहे, विकास नाही त्यांचा ना.
कुणाचा?
भाजपचा.
आता निंबाळकर म्हणून तुमच्या राणा रानात आम्ही विकास केला,
कवा आलाच नाही, इथं आलाच नाही कधी कधी आला नाही.
आला नाही,
तानाजी पुढं
मग यंदा काय मत आहे तुमचं? तुतारी.
तुतारी.
पंचा
भाजपकडून निंबाळकराचं काम अयोग्य आहे.
कारण
खासदार झाल्यापासून महापौर आला होता, महापौरामध्ये ते इथं येऊन भेट दिली, फक्त गाव पुनर्वसन करतो म्हणले, आश्वासन दिलं, निघून गेले. कुठल्याही पद्धतीची गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांची अडचण कधीही निंबाळकरांना समजून घेतली नाही. अनेक वेळा त्याला फोनशी कॉन्टॅक्ट केलं, पण कधीही फोन उचलण्याचे त्याने हे केले नाही. आणि दुसरी गोष्ट, फोनवरून ते रिप्लाय देत होते की मीटिंगमध्ये आहे, थोड्या वेळानं करतो. असे त्यांनी पाच वर्षे खेळून काम केलं. या गावाला कुठल्याही पद्धतीचा निधी उपलब्ध करून दिला नाही. गावाच्या समस्या नाहीत, गावाला असणारी लोकसंख्येच्या प्रमाणात कुठल्याही पद्धतीचं खासदार फंडाचा निधी उपलब्ध केला गेला नाही. गावात रस्त्याची गंभीर समस्या असून सातत्यानं पुराचं पाणी येत असताना या ठिकाणी आमदार बबनदादा शिंदे असो त्यांच्या माध्यमातून अनेक वेळा बंधाऱ्याची इथल्या शेतकऱ्यांनी तळमळीनं मागणी करून पुढच्या वर्षी करतो, आता करतो, मग करतो, खेळून पंधरा वर्षे बबनदादांनी देखील घालवले. आणि इथल्या लोकांना ऊसाच्या माध्यमातून पिचलेलं राजकारण अडचणीत आणून ऊसाच्या गळीपासाठी उचल देऊन मेळ घालणं आणि दबावतंत्राचं राजकारण बबनदादानं या सुस्तकारावर आज ता तागायत केलं. आणि वास्तविक पाहता इथला जरी दोन किलोमीटरचा रस्ता असो किंवा पाच किलोमीटर, ठेकेदार तिकडचेच, पण इथल्या सुशिक्षित बेकारांना किंवा या गावातल्या बाबा अंतर्गत रस्ता आहे त्यांना कधी बाबा कामाचा ओहपाव करून तिथल्या लोकांना कधी समस्या जाणणार. एक वर्षाच्या आत सहा महिन्याच्या आत रस्ता उखडलेला असतो. तुंगत ते रोपळ्यापर्यंत, सुस्ते ते रोपळ्यापर्यंतचा रस्ता वर्षाला टेंडर निघतं आणि वर्षाला खड्डं बुजते आणि वर्षाला रस्ता नि उखडतोय. मग विकास कसा होतोय की त्या कॉन्ट्रॅक्टदाराचा, त्यांच्या सर्वसामान्य नागरिकांचा, त्या भागातल्या कार्यकर्त्यांचाच विकास केला जातो. आणि वास्तविक पाहता भ्रष्टाचारी मुक्त मोदी सरकार म्हणलं तर भ्रष्टाचारी मुक्त आम्ही भारत देश करू, परंतु भार भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फोडून, शिवसेना फोडून, भ्रष्टाचारी नेते फोडून त्यांनी पक्षात केलं. खरं वास्तविक पाहता त्यांचं जे दुर्भाग्य आहे या मोदी सरकार न निवडून येण्याचं महाराष्ट्रामध्ये, की त्यांनी भ्रष्टाचारी माणसं भाजप सरकारमध्ये घेतली, ते खरे त्यांची शोकांतिका आहे. नसल तर भाजप सरकारवर जनता प्रेम केली असती, भ्रष्टाचारी नेते घेतले नसते तर पुन्हा एकदा मोदी सरकारला निवडून दिलं असतं. परंतु इथंच चूक झाली की देवेंद्र फडणवीस यांनी जी भ्रष्टाचारी मुक्त सरकार करण्याचं मोदींचं हे होतं स्वप्न, ते भंगास मिळवणारं कारणीभूत देवेंद्र फडणवीस आहे. हे फोडाफोडीच्या राजकारणामुळे तळागाळातील सर्वसामान्य लोकांना कळून चुकलं की बाबा हे नुसतं राजकारण राजकारणापुरतं आहे, समाजासाठी नाही, हे सगळ्यांना कळलं. अनेक वेळा मी खासदार निंबाळकरांना सुस्ते गावाचं पुनर्वसन व्हावं, सुस्ते गावात पाण्याखाली जातं, नदीकाठ या भागातला पाण्याखाली जातो, एकोणीसशे सत्त्याण्णवपासून महाराष्ट्र सरकारला आम्ही सातत्यानं विनंती करतो की पुनर्वसन झालं पाहिजे, कायमस्वरूपी पुनर्वसन या सुस्ते गावात झालं पाहिजे. त्यासाठी जागा अक्वायरी करून शासनानं कुठंतरी जागा अक्वायरी करून या सुस्ते भूमीला पुराच्या विळख्यातून बाहेर काढलं पाहिजे. आणि गेल्या महिन्यामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये सातत्यानं कॅनलला आणि नदीला पाणी महिनाभर सोडलं आणि आता पाणी नाही. शेतकऱ्यांना मारण्याची वेळ या सरकारनं आणली आणि पाण्याचं नियोजन नसल्यामुळं या शेतकरी होरपळून गेलं. ह्याची पोटतिडीक या सरकारच्या विरोधात असल्यामुळे सरकारला आता मतदान होणं कठीण झालेलं आहे. आणि गावोगाव जरी परिचारक, भालके, अ, काळे गट जरी ह्या गावात कारखानदारीच्या माध्यमातून जरी असले, परंतु शेतकरी सर्वसामान्य जनता या गटाच्या नेते मंडळाचं कुठंही ऐकण्याचं मनस्थितीत नाही. तुमच्यापुरतं बोला आणि तुमच्या व्यवस्थेसाठी बोला. तुम्ही आमदार खासदार की झेडपीला तुम्हाला आम्ही निवडून देऊ, पण आत्ता मत मागण्याची हिंमत दाखवू नका. आत्ता जर तुम्ही आला तर पुढच्या वेळेस अडचण येतील, अशी सर्वसामान्य सुस्तेकरांची अ, एकमुखी ग्वाही झालेली आहे. आणि विजयदादाला निश्चितपणानं धैर्यशील मोहिते पाटलांना विजय करतील आणि विजयदादा या भीमाकाठच्या सुस्ते गावाचा असो किंवा पूर्व भागाचा असो विकास केल्याशिवाय राहणार आहे. ही विजयदादानं पूर्वी केलेल्या कामाची पावती म्हणून ही धैर्यशील मोहिते पाटलाला सुस्ते गाव निवडून देणार आहे.
दहा नोव्हेंबरला उजनीचं पाणी सोडलं, ती दो वीस बावीस नोव्हेंबर बावीस फेब्रुवारीला बंद केलं.
बर
पाण्याचं नुकसान केलं नाही. आता सध्या पाणी नाही. पाणी नियोजन चुकी झालं.
बर
मग या पाण्यात चुकी झाली, मग आज किती जणांना उजळलं? या पाण्या नियोजन करायचं कोणाचं काम आहे? मुख्यमंत्र्याचं काम आहे.
होय की?
तसं मुख्यमंत्र्यांनी काम केलं. एकशे पाच दिवस कॅनलला पाणी रब्बीत चाललं आणि उन्हाळ्यातले आता ऊस जाळली. किती शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे. ह्याला जबाबदार कोण आहे?
कोण तुम्ही जबाबदार कोणाला धरताय?
मुख्यमंत्र्याला धरलं पाहिजे ना.
बर
आज किती मोठी आमची नुकसान आहे.
मग यंदा भाजप सरकारबद्दल तुमचं काय मत आहे?
दु दुधाला दुधाला भाव नाही. भाजप सरकारचं नियोजनच नाही की काय?
नाही, ते मध्ये भाजप सरकार शेतकऱ्याचं कल्याण केलं,
नाही, कशा नियोजन आहे? एकशे पाच दिवस की अन्नाला पाणी सोडलं, ही रबीचा हंगाम आहे का?
शेतकऱ्याचं कल्याण केलं म्हणतंय की.
कसंच कल्याण केलं? रबीला पाणी सोडून दिलं पाणी नसताना, आणि आता पाण्याची गरज असताना पाणी नाही. ही जर पन्नास दिवस पाणी उन्हाळ्यात सोडलं असतं तर आता सगळ्यांची ऊस जागेवर राहिली असती ना, मजूरला काम मिळलं असतं, कारखानदारी चालली असती. हे किती मोठं नुकसान आणि तोटा इथं.
मग यंदा तुमचं काय मत आहे, माढ्यात निंबाळकर का मोहिते
दुधाला दर नाही, पोळी पेढे दर वाढ.
नाही नाही, मोहिते पाटलालाच मत देणार आम्ही, शरद पवारलाच मत देणार.
पाटील? ते
कारण आम्हाला अं, शेतकरी म्हणून ह्या भाजप सरकारनं बरं का आजपर्यंत भयानक त्रास दिलेला आहे. कुठल्या शेतीमालाला दर नाही, दुधाला दर नाही. दूध पाक पंचवीस रुपयेपर्यंत आणलेला आहे त्यांनी.
बर
ऊसाचं दर विठ्ठल कारखाना जोपर्यंत चालू नव्हता तोपर्यंत ही दोन हजार बावीसशे कसं घावल तसं एफ आर पी पण देत नव्हते आणि दर तर फायनल कधी ह्यांनी पूर्ण केलाच नाही.
हम्म बर
आणि दुसरा विषय राहिला आमदारकीचा बबनदादा शिंदेचा, ते निवडून आल्यापासून आजपर्यंत सुस्त्यामध्ये फिरकलेच नाहीत आणि त्यांचे चिरंजीव येतात कधी तर कोणाला कुठं भेटून गेलेलं हे सुद्धा कोणाला समजत नाही.
बर बर ती म्हणजे आमच्या कारखान्यामुळं सुस्ते गावाचं कल्याण झालं
कल्याण झालं, आता कशाचं कल्याण झालं? दर त्यांनी कधी दिलाच नाही. ज्यावेळी विठ्ठल चालू झाला त्यावेळी शेतकऱ्यांना ह्यावेळी फायनल म्हणजे पहिला आणि फायनल तीन हजार रुपयाच्या पुढं दर मिळाला आहे विठ्ठलमुळं.
विठ्ठलमुळं.
त्यांनी काय आता काट्याचा काय विषय सगळ्याला माहिती आहे, जे त्याचा विषय आहे ते फक्त दर मिळाला जिल्ह्यामध्ये विठ्ठल आणि विठ्ठलमुळं.
माढ्यात खासदार निंबाळकर उभा आहेत, निंबाळकर बद्दल तुमचं काय मत आहे?
काय नाही बघा, ती पहिल्या वेळी पंचवार्षिकला प्रचाराला फक्त आले होते, त्याच्यानंतर ते कधी आले कुणाला भेटले सध्या गावकरी म्हणून तर इथं गावात तरी कोणाला काय माहिती नाही.
बर बर त्यांच्या विकासाबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म. कशाचा विकास काय?
ते म्हणजे शेतकऱ्याचं कल्याण केलं, पाणी सोडलं, पाणी देतोय आम्ही, दोन हजार रुपये महिना देतोय.
अहो शेतकऱ्याला गंज लागायचा टाईम आला, काय त्यांच्या घरचं देत देत का?
दहा रुपये काढते ती, दोन रुपये देते ती, शेतकऱ्याच्या खिशातनं काढते ती. अडतीस रुपयाला दुधाचा दर गेला होता, आज पंचवीस रुपये चोवीस रुपयेवर दर आलाय.
ह्याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार आहे भाजपचा निष्क्रिय सरकार आहे. हा,
मग तुमचं यंदा काय मत आहे?
का नाही यंदा त्यांना घरी बसवायचा विचार आहे.
आमचं कोणाही पुढाऱ्याबद्दल आमचं काय मत नाही, पण आदरणीय जरांगे दादा योद्धा आहेत आमचे मराठ्याचे. जोपर्यंत जरांगे पाटलांनी सांगितलं आहे आम्हाला, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्या आरक्षणाला सगळे सत्ताधारी असू द्या कुणी असू द्या, आमच्या मराठ्याच्या बाजूनी जी उभारली राहील नाही ती त्यांना आम्ही निश्चितपणे पाडणार आहे. हा आमचा आदेश आहे. मराठा समाजाने ठरवलं आहे, ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना आम्ही पाडणार आहे यावेळेस. आम्ही कोणाच्या सभेला जाणार नाही, कोणाचा प्रचार करणार नाही ना काय करणार नाही. मात्र मराठा बहुजन समाजाला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला आहे ती निश्चितप्रमाणे ह्या प इलेक्शनमध्ये पडणार आहे ती.
नेमकं निंबाळकरबद्दल तुमची काय भूमिका आहे?
निंबा वैयक्तिक आमचा कोणावर रोष नाही. आमच्या जातीला ज्यांनी आम्हाला ती दिला नाही, सपोर्ट केला नाही, आम्ही अशा सगळ्या खासदारांना आम्ही पाडणार आहे.
फडणवीसांनी तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलेच,
पण ते शासनाच्या ह्याच्यात टिकत नाही. ही म्हणजे असं आहे की इरकल साडी द्यायच्या ठिकाणी आम्हाला दोनशे रुपयाची साडी दिलेली आहे आणि बोळवण केलेली आहे आमची. त्यामुळं आम्ही फडणवीसावर विश्वास नाही, कुणावरच विश्वास माणूस नाही.
न्यायालयात तिकीटच नाही ती, न्यायालयात टिकत नाही ती, दहा टक्के आरक्षण आहे ते टिकत नाही.
टिकत नाही,
आणि हो का, निंबाळकरांनी आपलं प्रेसिडेंट ऑफ इंडिया ह्यालासाठी आपल्या एक सात आठ लोकांनी पत्र दिलेलं आहे, त्यात त्यांनी सही सोय केली नाही, केलेली नाही.
केली
हो का, कोण कोण आहे तर छत्रपती संभाजी महाराज, वंदना चव्हाण आणि विनायक राऊत आणि संग्राम थोपटे. हे बघा, ह्या ते पत्र आहे प्रेसिडेंट ऑफ इंडियाला, त्यामध्ये त्यांनी सही केली नाही की मराठा आरक्षणासाठी सपोर्ट करण्यासाठी ह्या लोकांनी पत्र दिलेलं आहे. त्यात निंबाळकरांनी सही केली नाही ती पत्रावर, त्या चौघांनी पत्र सही केली आणि दिली ती. त्यामुळं आमचा विरोध आहे त्या गोष्टीला, निंबाळकरला विरोध आहे.
निंबाळकरला
त्यांनी मराठा आरक्षणाला सपोर्ट केला नाही, आमचा विरोध आहे. आम्ही गेल्या पाच वर्षात त्याला सांगितलं होतं की आम्हाला एक बंधाऱ्याची गरज आहे इथं. बंधाऱ्याची गरज म्हणजे बुडीत बंधारावरनं, म्हणजे बंधारा तयार होत नाही म्हणून सगळ्याला माहिती आहे, पण बुडीत बंधारा म्हणून एक साडेतीन चार मीटरची भिंत बांधायची होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला प्रयत्न करू इथं आणि बंधारा उपलब्ध करून देऊ. आज जवळजवळ सुस्त्यात इतकी वाईट अवस्था आहे, पाणी जवळजवळ एक पंधरा दिवसात पाणी संपलेलं आहे, आता एक दहा दिवस पाणी जाईल आणि शेतकऱ्याची वाईट अवस्था, आता पिकं जळणार आहेत
गरज नसताना एक महिना कॅनल सोडून दिला त्यांनी
आणि पाण्याचं नियोजन नाही. साडेतीन महिने कॅनल चालला, ती दोन महिने दीड महिन्यात त्यातलं फुकटच गेलं पाणी, ते वड्या वगळीलाच पाणी गेलं, शेतकऱ्याला गेलंच नाही ते. ते जर दीड महिने पाणी टिकवलं असतं तर आज शेतकऱ्याला दुसरी पाळी कॅनलला मिळाली असती. कॅनलवरनं आता सगळ्या विहिरी वगैरे आटलेत आता, आणि तेच पाणी जर वाचलं असतं तर तिथंही बी मिळाली असती पाळी आणि नदीला पण मिळाली असती आम्हाला.
काय मत आहे निंबाळकरबद्दल?
नाही, निंबाळकर त्यांनी काही कामच केलं नाही, त्यांच्यामुळे त्यांनी काम केलं नसल्यामुळे त्यांना मत द्यायचा प्रश्नच येत नाही. डबल डबल
काय धैर्यशील मोहिते पाटील का आणखी कोणी?
हो नाही, असं काय नाही, पण धैर्यशील मोहिते पाटील आता तुतारी हो सगळ्याचं मत तुतारी.
पाटील तुतारी,
भाजप सरकार म्हणतं शेतकऱ्यांच्या हिताचं काम केलं, शेतकऱ्यांना
काय केलं नाही, नुसती फसवी उत्तर आहे ती.
सगळी फसवी उत्तर आहे ती, काही नाही. सगळं काय चाललंय काय सगळ्याला वरच्यापासून खालच्याकडे सगळ्याला माहीत आहे.
अठरा टक्के जी एस टी घेऊन सा वर्षाला सहा हजार रुपये देते ते, बारा हजार त्यांच्याकडे शिल्लक राहतात आमचं.
वरल्याकडे बसणं.
यंदा कोणी जरी म्हणलं आणि काय जरी म्हणलं तरी आम मोहिते पाटलांचं आमच्या गावाला खूप सहकार्य आहे.
बर
एका फोन आमच्या गावाला नळाला पाणी नसतं, दादांच्या एका फोनवर नळाला पाणी सुटलेलं आहे आमच्या गावात.
बर
हां, त्यामुळं आमच्या गावावर आमच्या गावावर खूप उपकार आहेत दादांचं.
तुम्ही परिचारक गटाचं जे म्हणताय,
त्यामुळं आम्हाला यंदा दर्शील भायाला निवडून आम्ही शंभर टक्केच देणार अख्ख्या बेचाळीस गावात.
परिचारक गटाचं जे म्हणताय तुम्ही
मराठा मराठा आरक्षणाबद्दल काय मत आहे?
मराठा आरक्षणबद्दल तर फडणवीसांनी आमचे पाक चुदलीच, काय ठुलंच नाही आम्हाला प प देवेंद्र फडणवीसनं.
का बर दिले दहा टक्के आरक्षण दिले की.
का आम्हाला आरक्षण दिलंच नाही? काय दहा टक्क्यात करावं, दहा टक्क्यात काय करायचं?
ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे आम्हाला.
हां, ओबीसीमधनंच आम्हाला आरक्षण पाहिजे. हां, ते टिकत नसतं.
तुम्ही तुम्ही जे आता परिचारक गटाचे जे म्हणताय ते परिचारक गट आम्ही आम्ही स्थायिक आमच्या आम्ही त्यांना आमदारचं हे जे बघू, पण आता त्यांचं आम्ही ऐकत नाही.
परिचारक गटाचं काय? हम्म कोणाचं ऐकत नाही?
परिचारक मालकाचं नाही, एवढ्या वेळेस आम्ही त्यांचं ऐकत नाही.
या वर्षी नाही.
बर,
त्यांनी दुसरं कुठं काय बी सांगू द्या आम्हाला, पण ह्या वेळेस आम्ही त्यांचं ऐकत नाही. फक्त तुतारी.
तुझं काय मत?
आरक्षणाला विरोध केलेला आहे भाजप सरकारनं, त्यामुळं आम्ही सरकारच्या विरोधात मतदान करणार आहे.
का बर दहा टक्के आरक्षण दिलं असताना?
दहा टक्क्याचा काहीच उपयोग होत नाही. ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे. मराठ्याच्या ओपनच्या जागेत ओबीसीचा उमेदवार उभा उभा केलेत पंकजा मुंडे आणि जानकरला.
पंढरपूरला जाऊन येऊ.
बर
मग ओपनमध्ये ओबीसी चालते आणि ओबीसीमध्ये ओपन का चालत नाहीत मग?
बरोबर.
त्यासाठी आमचा भाजप सरकारला विरोध आहे.
आज आपण सुस्ते गावात जर विचार केला तर या शेतकऱ्यांचं सरळ सरळ मत आहे की गावा नदीकाठचे गावं असून सुद्धा ही नदी दुष्काळग्रस्त झालेली आहेत. आता प्यायला पाणी नाही तर शेतीला पाणी नाही, त्यामुळं शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होताना दिसते. आणि ह्या इथले माढ्याचे आमदार असणारे बबनदादा शिंदे यांनी ऊसाचं गळचिपी राजकारण करून लोकांना टार्गेट कर केल्याचं त्यांनी म्हटलं जातंय. आणि मराठा आरक्षणाबद्दल तर ह्या गावातून खूप मोठा संताप व्यक्त होताना दिसतोय. त्यामुळं माढा लोकसभेसाठी यंदा सुस्तेकरांचा मोठा विरोध असल्याचं दिसतंय. त्यामुळे निंबाळकरांचं यंदा निवडून येणं कठीणच म्हणावं लागेल. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नदाफ.